BOI star स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, भंडारा येथे 10 जानेवारीपासून इलेक्ट्रिक मोटर रिवाइंडिंग आणि दुरुस्तीचे 30 दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. भारत सरकार, महाराष्ट्र शासन आणि बँक ऑफ इंडिया प्रायोजित स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, भंडारा या संस्थेद्वारे निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रमाचे 10 जानेवारी 2025पासून इलेक्ट्रिक मोटर रिवाइंडिंग आणि दुरुस्ती सेवाचे 30 दिवसीय प्रशिक्षण सुरू होत आहे. प्रशिक्षणामध्ये मूलभूत वीज सुरक्षा उपाय आणि सावधगिरीची मूलभूत तत्त्वे, प्रथमोपचार, विद्युत वाहक, इन्सुलेटर आणि प्रतिकार वायरिंगसाठी साधने आणि उपकरणे, अर्थलिंक कनेक्शन, भिन्न अर्थलिंक प्रणाली, सिरियल कनेक्शन आकृती, विविध उपकरणांची मोटर रिवाइंडिंग आणि इत्यादींचे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींना देण्यात येणार आहे. तर प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थींना जेवण, चाय, नाश्ता, वही, पुस्तके आणि राहण्याची सोय मोफत केली जाईल. इच्छुक उमेदवारांनी स्वयंरोजगाराची आवड, व्यवसाय करण्याची तयारी असणारे, वय 18 ते 45 वर्षे, शिक्षण 10वी पास किंवा नापास अशा पुरुष मंडळींनी मुलाखतीकरिता 10 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजता BOI star स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, लालबहादूर शास्त्री शाळेच्या बाजूला, शास्त्री चौक, भंडारा येथे उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे निर्देशक मिलिंद इंगळे यांनी दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान केले आहे.